तर नमस्कार माता भगिनींनो, तर काल निवडणूक पार पडलेली आहे आणि तुम्ही या ठिकाणी मतदान केलंच असेल. बऱ्याचशा महिला आता माझी लाडकी बहीण या योजनेचा 6वा हप्ता केव्हा येणार आहे याची वाट बघत आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की निवडणूक संपल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लगेचच 6वा हप्ता पाठवला जाणार आहे. हा केव्हापर्यंत येणार आहे आणि तो किती मिळणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर माझी लाडकी बहीण या योजनेचा 6वा हप्ता जो आहे निवडणूक संपल्याबरोबर तुमच्या अकाउंटमध्ये हा पाठवला जाणार आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेलं होतं. मुख्यमंत्र्यांनी ते जाहीर केलं, पण निवडणुकीचा निकाल काय लागतो यावर पण तुमच्या लाडकी बहिणीचे हप्ते हे अवलंबून राहणार आहे. लक्षात ठेवायचं, निवडणुकीचा निकाल आणि तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे मिळणार की नाही मिळणार आणि केव्हा मिळणार हे संपूर्ण निवडणुकीच्या निकालावर आधारित असणार आहे. तर बघा, महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं म्हणजे BJP, Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन मिळून जर सरकार आलं तर तुम्हाला लाडकी बहिणीचे जे पैसे आहे हे तुम्हाला 26 नोव्हेंबरला येण्याची शक्यता जी आहे हे कमीत कमी आहे. लक्षात ठेवायचं, 26 नोव्हेंबरला तुम्हाला पैसे येणार याची शक्यता कमीत कमी आहे, कारण निवडणुकीचा निकाल जो आहे 23 नोव्हेंबरला लागणार आहे आणि कोणाला कोणतं मंत्रिपद मिळणार आहे यासाठी कमीत कमी कालावधी हा 15 ते 20 दिवसाचा लागण्याची शक्यता आहे. संपूर्ण मंत्रिमंडळ बसण्यासाठी 15 ते 20 दिवस या ठिकाणी लागू शकते. यामध्ये ही माझी लाडकी बहीण जी योजना आहे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत राबविल्या जात आहे. म्हणजे तर महिला बालविकासाचे जे मंत्रिपद आहे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरे मॅडमच्याकडे आहे. तर महायुती सरकार आलं, त्या तिन्ही मिळून जर लवकरात लवकर मंत्रिमंडळ बसलं तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. नवीन मंत्रिमंडळ बसेपर्यंत हे पैसे येणार आहे याची दक्षता घ्यायची. जोपर्यंत मंत्री अदिती तटकरे हे आदेश देणार नाही पैसे पाठवण्यासाठी तोपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि मंत्रिपद सध्या कोणाचकडे नाही आहे, मुख्यमंत्री कोणीच नाही आहे. जोपर्यंत मंत्रिमंडळ बसत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार नाही. आता हे पैसे केव्हा मिळणार आहे हे तुम्हाला आता 15 डिसेंबरपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. जर महायुती सरकार आलं आणि सरकार जे आहे आणि मंत्रिमंडळ जे आहे हे 15 दिवसाच्या आतमध्ये बसून गेलं तर तुम्हाला 15 डिसेंबरपर्यंत हे पैसे पाठवले जाणार आहे. जर ही योजना पुन्हा सुरू ठेवली तरच, किंवा काही कारणास्तव माझी लाडकी बहीण योजना जी आहे हे स्थगित पण केल्या जाऊ शकते. हे आता कारण काय आहे हे आपल्याला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरच माहिती पडेल. तसेच जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर महाविकास आघाडीने तुम्हाला 3000 रुपये जाहीर केलेले आहे आणि 1 डिसेंबरचे मेसेज पण तुम्ही या ठिकाणी पाहिलेले होते. महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि सरकार आल्याबरोबर तुम्हाला 1 डिसेंबरला 3000 रुपये ट्रान्सफर केल्या जाणार आहे असे SMS पण तुम्ही पाहिलेले होते. पण महिलांना लक्षात ठेवायचं, तर हे सरकार जे आहे हे तीन मिळून आहे. लक्षात ठेवायचं, उद्धव ठाकरेजींची सरकार, शरद पवार यांची सरकार आणि काँग्रेसची सरकार, या तिन्ही मिळून महाविकास आघाडीचं सरकार आहे. महाविकास आघाडी सरकार आलं तर यांना पण कमीत कमी एक महिन्याचा कालावधी लागण्याची शक्यता आहे संपूर्ण मंत्रिमंडळ तयार करण्यासाठी. जोपर्यंत संपूर्ण मंत्रिमंडळ तयार होत नाही तोपर्यंत तुम्हाला महाविकास आघाडीमार्फत हे पैसे पाठवले जाणार नाही. जर महाविकास आघाडीने जर योजना सुरू ठेवली, कंटिन्यू केली तर तुम्हाला 3000 रुपये या ठिकाणी जाहीर केल्याप्रमाणे पाठवलं जाणार आहे. पण जोपर्यंत यांचं मंत्रिमंडळ बसत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार नाही, कारण महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण बनेल हे अजूनच जाहीर झालेलं नाही आहे. तर कोणत्या नेत्याला कोणतं मंत्रिपद मिळते हे संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी एक महिना कालावधी महाविकास आघाडीमार्फत लागण्याची शक्यता आहे आणि संपूर्ण मंत्रिमंडळ बसल्यानंतरच तुम्हाला हे पैसे पाठवले जाणार आहे. पण मंत्रीचा आदेश मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवले जाणार नाही. ठीक आहे. आणि संपूर्ण मंत्रिमंडळ बसण्यासाठी एक महिना लागू शकतो महाविकास आघाडीला आणि महायुतीला कमीत कमी 15 दिवस लागण्याची शक्यता आहे. महायुतीचं सरकार आलं तर तुम्हाला 15 दिवसाच्या आत पैसे मिळून जाईल मंत्रिमंडळ बसल्यानंतर, आणि महाविकास आघाडी सरकार आलं तर तुम्हाला एक महिना लागू शकते. लक्षात ठेवायचं, 15 डिसेंबरपर्यंत तुम्हाला कुठलेही पैसे या ठिकाणी मिळणार नाही. महायुती आली तर तुम्हाला 2100 रुपये मिळेल जर यांनी योजना सुरू केली, कंटिन्यू केली तर, आणि महाविकास आघाडी आली त्यांनी ते तुम्हाला 3000 रुपये देईल जर यांनी योजना कंटिन्यू केली तर. 15 डिसेंबरपर्यंत कोणत्याच महिलाच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे येणार नाही. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.